त्यामुळे एकंदरीतच मनसे नेते या ठिकाणी दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. सकाळपासूनच संदीप देशपांडे असतील, बाळा नांदगावकर असतील, आता अभिजित पानसे असतील या ठिकाणी दाखल होऊन ते आता या सगळ्या ठिकाणाची पाहणी करतात. तर वरळी या डोम या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेले. शुभम, आता ठाकरे बंधू या व्यासपीठावर येण्याची वेळ जितकी जवळ येते तितके कार्यकर्ते दाखल होत आहेत, उत्साह वाढतोय, काय सध्याची स्थिती?
अंकिता, सध्या ज्या व्यासपीठावर दोन्ही ठाकरे बंधू येणार आहेत त्याच्या मागच्या बाजूला मी आहे, अर्थातच बॅकस्टेजला आहे. इकडचं तुम्हाला दृश्य दाखवतो मी. याच ठिकाणावरनं जे आहे स्टेज जे आहे, भव्य स्टेज जो आहे तो या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. पाठीमागे देखील सिक्युरिटी फोर्सेस जे आहेत ते देखील दिसत आहेत, सोबतच अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते देखील या ठिकाणी आहेत लक्ष ठेवून. पण इकडचं वेगळं एक दृश्य जे आपल्याकडे आता सध्या आलेलं आहे की या ठिकाणावरनं बॅकस्टेजच्याच मागे जे आहे राजसाहेब ठाकरे यांच्यासाठी बसण्याची इथे आसन व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. अर्थातच या ठिकाणी सिक्युरिटी देखील जी आहे ती दाखवण्यात आलेली आहे. आणि याच ठिकाणावरनं समजा पाहायला गेलं राजसाहेब ठाकरे यांच्यासाठी हे सिक्युरिटी केबिन जरी असली, सिक्युरिटी जरी या ठिकाणी असले तरी अशाच पद्धतीची आसन व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अर्थातच Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांचे परिवारातील सदस्य जे आहेत जेव्हा या ठिकाणी येणार आहेत तेव्हा ते याच ठिकाणी थांबणार आहेत आणि त्याचसाठी ही व्यवस्था जी आहे ती इथे करण्यात आलेली आहे. आणि खरं पाहायला गेलं तर स्टेजच्या मागचेच ही दृश्य आहेत, स्टेजच्या मागच्याच बाजूला जे आहे हे सगळं व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघू शकतो अनेक कार्यकर्ते देखील फिरत आहेत, व्यवस्थापक जे आहेत ते देखील या ठिकाणी फिरत आहेत. साऊंड टिप सिस्टीमची डिपार्टमेंट असेल, लाईट सिस्टीम डिपार्टमेंट असेल, हे सर्व लोक जे आहेत ते या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. अर्थातच आपण बॅकस्टेजला आता होतो आणि बॅकस्टेजवरनं जे आहे आपण आता स्टेजवर चाललेलो आहे. नेमकं याच ठिकाणावरनं जी आहे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची दृश्य जी आहेत ती दिसणार आहेत. आवाज मराठीचा अशा पद्धतीने या ठिकाणी लिहिलेला आहे आणि सोबतच भगव्या रंग भगव्या रंगामध्ये आपल्या महाराष्ट्राचा नकाशा जो आहे तो देखील या ठिकाणी सध्या आपण पाहू शकतोय. याच ठिकाणावरनं याच जागेवरनं दोन्ही ठाकरे बंधू दोन दशकांनंतर आपल्याला एकत्रित पाहायला मिळणार आहेत. सोबतच सध्या ऑडिटोरियम मधले दृश्य कशी आहेत N S C I dome वरळीमधली ती मी तुम्हाला दाखवतोय. मोठी प्रकारे आसन व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. नेते जे आहेत दोन्ही Uddhav Thackeray गटाचे असतील किंवा मनसेचे असतील ते या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहेत. आपण बघू शकतो मुंबईचे सर्व हे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. पाहायला गेलं तर हॉल जो आहे तो भरायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा देखील ठेवण्यात आलेला आहे. याच ठिकाणावरनं पुष्पहार अर्पण करून जो आहे कार्यक्रमाची सुरुवात जी आहे ती होणार आहे आणि सर्व महामानवांचे फोटो जे आहेत, छायाचित्र जे आहेत ते देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. एक वेगळंच दृश्य जे आहे सध्या N S C I dome वरळीमध्ये दिसत आहे. खरं पाहायला गेलं तर एन एस सी आयला एक वेगळंच महत्त्व जे आहे ते आजच्या तारखेला मिळणार मिळणार आहे. खरं पा मोठे मोठे नेते या ठिकाणी येत असतात, मोठे मोठे कार्यक्रम सोहळे देखील या ठिकाणी होत असतात, सर्व पक्षांचे कार्यक्रम सोहळे होत असतात, पण एक कार्यक्रम सोहळा या N S C I Worli डोममध्ये जो कुठल्याही पक्षाचा नाही, जो कुठल्याही
निशी, शुभम, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवतीये.
हमारे जैसे नीचे कैडर के लोग उसके ऊपर कुछ नहीं कर सकते. दोनों भाई मिलके जो भी डिसीजन लेंगे उसके ऊपर हम.
एक कार्यकर्ता बोल के आपको क्या लगता है कि आना चाहिए नहीं आना?
सुनिए, मैं कार्यकर्ता नहीं, एक तो मैं बेसिकली पदाधिकारी हूँ और एक पदाधिकारी करके मुझे एक मैंडेट रहता है कि पदाधिकारी को एक खुद का वैयक्तिक मत नहीं रहता है. जो पॉलिसी होती है वो पॉलिसी को ऊपर काम करना ये पदाधिकारी का काम रहता है. तो ये मत प्रदर्शन करना आ, मुझे एज अ पदाधिकारी उचित नहीं लगता.
जो अन्य उद्योग।
त्यामुळे एकंदरीतच दोन्ही भाऊ एकत्रच या सगळ्या संदर्भातला निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया मनसे नेते यशवंत किल्लेदार यांनी दिलेली आहे. एकंदरीतच आजच्या या मेळाव्याकडे सगळ्या राज्याचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय.
आहे. महाराष्ट्र सैनिक असतील, शिवसैनिक असतील, सगळे मराठी प्रेमी हे एकत्र जमायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने हा जो विजयी मेळावा आहे हा ऐतिहासिक विजयी मेळावा आहे. मराठी माणसाच्या एकजुटीचा हा विजयी मेळावा आहे.
अर्थातच मी आता महाराष्ट्राच्या जनतेला माझ्या चॅनलच्या माध्यमातून सांगत होतो, N S C आयलाच आज एक वेगळी ओळख मिळणार आहे. या ठिकाणचं वजन जे आहे ते वाढत आहे, एक वेगळीच ओळख N S C I dome वरळीला मिळत आहे. आपण बघू शकतो आत्ताच भारतीय जनताचे प्रदेशाध्यक्ष यांचा देखील सोहळा इकडेच झाला होता, शिंदेंचा मेळावा देखील इकडेच झाला होता. पण या दोन्ही कार्यक्रमांपेक्षा हा कार्यक्रम सर्वात मोठा असेल आणि इतिहासात नोंदवला जाणार.
मला असं वाटतं हा तर ऐतिहासिक जागा होणारच आहे ही, पण ह्याच्यापेक्षा हा विजयी मेळावा काही फक्त ह्या डोममध्ये साजरा होत नाही. पूर्ण महाराष्ट्रातले मराठी माणसं जिथे जिथे आहेत तिथे तिथे हा विजयी मेळावा साजरा करतायत. महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्राच्या बाहेरचा मराठी माणूस असेल किंवा अगदी परदेशात असलेला मराठी माणूस असेल तोही हा विजय उत्सव साजरा करतोय.
नाही, अर्थातच, पण या जागेला एक वेगळं महत्त्व आहे का? दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येतात. आपण देखील अनेकदा प्रयत्न केले आहेत, मातोश्रीवर देखील आपण एकदा गेला होतात प्रयत्न करण्यासाठी की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजे.
नाही, निश्चित मला असं वाटतं की ऐतिहासिक मेळावा आहे आणि मराठी माणसाची एकजूट महत्त्वाची आहे. बाकी राजकीय विषय तुम्ही म्हणाल तर दोन बंधू त्याचा निर्णय घेतील.
नक्कीच तर बघू शकतो मनसे नेते संदीप देशपांडे सातत्याने काही दिवसांपासून याच दिवसाची वाट पाहत होते, तयारी ते करताना दिसून येत आहेत. आत्ता देखील बघू शकतो सिक्युरिटीचे जे सर्व व्यवस्थापक आहेत त्यांच्याशी चर्चा करताना दिसून आहेत. त्यांच्यासोबत अच्छा मनसे नेते संदीप देशपांडे यांच्यासोबत सिक्युरिटी सर्व्हिसेसमधले सेल्फी घेताना दिसून येत आहेत. आणखी अर्थातच खूप कमीदा असं होत असतं की या ठिकाणी मोठे नेते जे आहेत ते येत असतात किंवा या ठिकाणावरनं कार्यक्रमानिमित्त फोटो घेण्याचं भाग्य जे आहे ते त्यांना मिळत असतं. आणि अशाच पद्धतीने पुन्हा आपण बघू शकतो काही महिला कर्मचारी आहेत त्या देखील सेल्फी घेताना या ठिकाणी आपल्याला संदीपजींसोबत दिसून येत आहेत. खरं तर संदीपजींचं एक वेगळंच महत्त्व आहे मनसेमध्ये. अर्थातच अनेक आंदोलनं त्यांनी केलेली आहेत, अनेक वादग्रस्त वक्तव्य पण त्यांनी केलेली आहेत, पण हे केल्याशिवाय कुठेतरी आपलं राजकीयमध्ये एक वेगळाच दबाव जो आहे तो देखील असणं महत्त्वाचं असतं. आणि त्याचमुळे कुठेतरी संदीपजी यांचा एक वेगळं फॅन फॉलोइंग आहे, एक वेगळंच क्रेज जे आहे ते महाराष्ट्रासमोर असतं. महाराष्ट्राचे ते दौरे देखील करत असतात, त्यावेळेस देखील अनेकदा असं होत असतं की संदीपजींच्या पाठी त्यांच्यासोबत फोटो घेण्यासाठी, त्यांचा संपर्क क्रमांक घेण्यासाठी गर्दी जी आहे ती सर्वच म-, न-, नागरिकांची जी आहे किंवा फॅन्सची आहे ती होताना दिसून येत असते. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुख सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.
तर एकंदरीतच मनसे नेते संदीप देशपांडे यांनी देखील Jai Maharashtra सोबत संवाद साधला. आजचा मेळावा हा फक्त वरळी डोम इतका मर्यादित नसून महाराष्ट्रभर साजरा केला जातोय असं ते म्हणाले.